नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या जबरदस्त अशा एपिसोडमध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, आपल्याला ठरलं तर मग या मालिकेमध्ये पुढे असा धमाकेदार ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की आता आपल्याला समजणार आहे की साक्षी जेलमधनं फरार झाली आणि साक्षी जेलमधनं कशा पद्धतीने फरार झाली, तिला कोणी मदत केली आणि साक्षी नेमकं का जेलमधनं फरार झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आपण काही भागामध्ये बघितलं की महिपत मधुभाऊंच्या विरोधामध्ये खूपच कारस्थानं करून मधुभाऊंना कशा पद्धतीने जेलमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत असतो. असेच एक एक कारस्थान करत महिपत बरोबर मधुभाऊंचा काटा काढण्याचा प्रयत्न करत असतो. तसंच आता सायली आणि अर्जुनमध्ये जेव्हा कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे वाद सुरू होते तेव्हा मधुभाऊंनी अर्जुनच्या विरोधामध्ये मोठा गैरसमज निर्माण करून घेतला होता आणि त्याच्यामुळेच मधुभाऊ आणि अर्जुन दोघेही बाजूला झालेले होते, एकमेकांशी बोलत देखील नव्हते. मधुभाऊ अर्जुनचा तिटकारा करत असे. आता हेच महिपतला समजल्यानंतर महिपत याचाच फायदा घेत मग त्याच्यानंतर मधुभाऊ केससाठी आता एखादा वकील शोधत असताना महिपत आता जोशी वकिलांना मधुभाऊंकडे पाठवून देतो, कारण की जोशी वकील आणि अर्जुन यांच्या दोघांचंही आधीचं एक वैर असतं आणि जोशी वकिलांना अर्जुनचा बदला घ्यायचा असतो आणि त्याच्यामुळे जोशी वकील सुद्धा महिपतला सामील होतात. मग त्याच्यानंतर मधुभाऊ वकील शोधण्याची धडपड करत असताना जोशी वकील अचानक मधुभाऊंच्या समोर येतात आणि मधुभाऊंना घोळात घेण्याचा प्रयत्न करत मधुभाऊंना म्हणत असतात की मधुभाऊ, तुमचं वय किती झालंय आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला असं उन्हातान्हामध्ये वकील शोधायला जावं लागतंय, याच या गोष्टीचं मला खूप वाईट वाटतंय, त्याच्यामुळे तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, मी तुमची केस लढेल. आणि जोशी वकील ही केस लढण्यासाठी एक रुपयासुद्धा मधुभाऊंकडनं घेणार नसतो. आता मधुभाऊंना आता बरोबर जोशी वकील घोळात घेतो आणि मधुभाऊंनासुद्धा जोशी वकिलांचं म्हणणं पटतं. पण मात्र अर्जुन आणि सायली यांच्या दोघांनाही माहिती असतं की हा जोशी वकील नेमकं काय लायकीचा आहे ते, कारण की जोशी वकिलांचं जे अर्जुन बरोबरचं वैर असतं ही गोष्ट अर्जुनला बरोबर समजली असते की हा जोशी फक्त स्वार्थासाठी मधुभाऊंबरोबर आहे आणि त्याचाच छडा आता अर्जुन लावण्याचा प्रयत्न करत असतो. अर्जुन मधुभाऊंना समजावून सांगण्याचा देखील खूप प्रयत्न करतो की तुम्ही जोशी वकिलांवरती विश्वास ठेवू नका, तो एक फ्रॉड माणूस आहे. पण मात्र मधुभाऊंच्या मनामध्ये अर्जुनच्या विरोधामध्ये असं विष कालवलेलं असतं, त्याच्यामुळे आता मधुभाऊसुद्धा अर्जुनचं काहीच ऐकत नाही आणि फक्त जोशी वकिलांवरती विश्वास ठेवत असतात. सायली, कु कुसुमताई, अर्जुन हे सगळेच त्यांना समजवण्याचा प्रयत्न करत असतात, पण मात्र त्यावेळेला मधुभाऊ सायलीचं सुद्धा काहीच ऐकायला तयार नसतात. मग त्याच्यानंतर याच संधीचा फायदा घेत जोशी वकील मध्ये एक त्याचं शस्त्र काढतो. म्हणजेच की आता महिपत आणि साक्षी यांना प्रश्न पडलेला असतो की नेमकं साक्षीला या खुनाच्या आरोपामधनं कसं मुक्त करायचं.
आणि त्या खुनाच्या रात्री साक्षी नेमकं कुठे होती हे आता कसं सिद्ध करायचं? मग याचा विचार करत असतानाच या जोशाच्या डोक्यामध्ये एक आयडिया येते आणि जोशा अथर्व विचारे नावाचं शस्त्र बाहेर काढतो आणि त्याच्यानंतर साक्षीला सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. आता जोशी वकील अथर्व विचारेचं आधार कार्ड म्हणजेच की अथर्व विचारे नावाची व्यक्ती या जगामध्ये आहे आणि ती व्यक्ती मरण पावली असे सगळे पुरावे क्रिएट करतो. आणि तो अथर्व विचारे दुसरा तिसरा कोणी नसून महिपतचं बाहेर अफेअर सुरू असताना त्याच्या बायकोपासून झालेला मुलगा म्हणजेच की साक्षीचा सावत्र भाऊ असे आता खोटे नाटे पुरावे जोशी वकील निर्माण करतो आणि ते पुरावे एकदम खरेखुरे वाटतील असेच तो निर्माण करतो. आणि मग जोशी वकील हे सगळे पुरावे क्रिएट करून देतो आणि महिपतचा वकील पवार हा सगळे हे पु पुरावे कोर्टामध्ये सादर करतो. साक्षीसुद्धा रडतच, महिपतसुद्धा नाटक करतच त्या दोघांचाही नालायकपणा कोर्टासमोर ते सिद्ध करून देतात. आणि अथर्व विचारे नावाची व्यक्ती म्हणजेच की साक्षीचा भाऊ या जगामध्ये होता आणि त्या रात्री साक्षी हॉस्पिटलमध्ये त्याचे अंतिम संस्कार करण्यासाठी गेलेली होती. आता साक्षी आणि जोशी वकील पवार हे सगळेच आता कोर्टाला पटवून देतात. आता याच्यामुळे मधुभाऊंची बाजू ही वीक पडलेली असते आणि आता हे सगळं सायली आणि अर्जुन यांना समजलेलंच असतं. पाच मिनिटं अथर्व विचारे नावाचा व्यक्ती खराखुरा आहे, तो खरंच मयत झालाय, तो खरंच साक्षीचा भाऊ आहे, हे सगळं अर्जुन सायलीला सुद्धा पटतं. पण मात्र त्याच्यानंतर सायली आणि अर्जुन हे दोघी आता घरामध्ये असताना घरामध्ये एक कार्यक्रम असतो आणि तेव्हा सेम अथर्व विचारेसारखा दिसणारा व्यक्ती आता तिथे येतो. सायली त्याला ओळखते आणि लगेच त्याला पकडत विचारते की तू कोण आहे आणि त्याची ओळख व्यवस्थितपणे काढते. सायली आता अर्जुनला सुद्धा हे सगळं सांगते आणि अर्जुनला सुद्धा आता मोठा पुरावा त्याच्या हातामध्ये लागलेला असतो. म्हणजेच की तो मुलगा जो आहे तो कोणीही अथर्व विचारे कोणीही नाहीये, तो एक साधा सरळ माणूस आहे आणि त्याचेच खोटे पुरावे यांनी कोर्टामध्ये दिले. आता हे सगळा प्रकार सायली अर्जुन यांना समजल्यानंतर आता ते दोघं आता आयडिया करतात आणि त्या माणसाला आपल्या ताब्यामध्ये घेत अर्जुन त्याला कोर्टामध्ये हजर करायला लावतो. मग त्याच्यानंतर त्या माणसाला अर्जुन मधुभाऊंच्या सुद्धा समोर आणतो आणि मधुभाऊंना सुद्धा हा जोशी वकील कसा खोटा आहे, तो कसा फसवतोय हे अर्जुन आता सांगतो आणि याच्यावरती मधुभाऊंचा सुद्धा विश्वास बसतो. जोशी वकिलांनी मधुभाऊंना सांगितलेलं असतं की तुम्ही कोर्टामध्ये रोजच्या रोज हजर राहता, सही करता, ते आता करू नका. मी बरोबर माझे सूत्र हलवलेत आणि पोलिसांना सांगितलंय की तो एक साधा सरळ माणूस आहे आणि तो पळून नाही जाणार. मग आता त्याच्यानंतर मधुभाऊ कोर्टामध्ये बरेच दिवस सही करायला गेलेले नसतात. पण मात्र त्याच्यानंतर जोशी वकिलांचा हा प्लॅन असतो की जेव्हा केस होईल तेव्हा मधुभाऊ रोजच्या रोज सही करण्यासाठी कोर्टामध्ये हजर नाही राहिले म्हटल्यानंतर त्यांचा जामीन कॅन्सल होईल आणि ते परत जेलमध्ये जातील असा महिपत आणि जोशी वकिलांचा प्लॅन असतो. पण मात्र हे अर्जुनला समजल्यानंतर अर्जुन मधुभाऊंना सांगतो की तुम्ही रोजच्या रोज सही करण्यासाठी कोर्टामध्ये हजर राहायचं.
पण मात्र जोशी वकिलांना सांगायचं की मी सही करण्यासाठी गेलोच नाही. तर मधुभाऊ तेच अर्जुनचं सगळं फॉलो करतात आणि त्याच्यानंतर कोर्टामध्ये रोजच्या रोज सही करण्यासाठी हजर राहतात, पण मात्र जोशी वकिलांना सांगतात की मी सही करण्यासाठी गेलेलो नाही आहे. आणि आता त्याच्यानंतर जोशी वकिलांचा हा सगळा डावपेच मधुभाऊंना तर समजलेलाच असतो, म्हणून मधुभाऊ जोशी वकिलांच्या कोणत्याच जाळ्यात अडकत नसतात. इकडे महिपत आणि त्या नालायक जोशाला वाटत असतं की मधुभाऊंचा जामीन आता कॅन्सल होणार. मग त्याच्यानंतर कोर्टामध्ये केस असते आणि त्याच्यानंतर जोशी वकील मधुभाऊंचा जामीन कॅन्सल करण्यासाठी खूप प्रयत्न करतो, पण मात्र अपोजिट अर्जुन उभा असतो, म्हणून अर्जुन मधुभाऊंच्या केसांना देखील धक्का लागू देत नाही. अर्जुन जोशाला बेदम मारतो आणि जोशाचा प्लॅन उद्ध्वस्त करून त्याला तिकडनं पळायला लावतो. जोशा पळकुट्यासारखा लगेच तिकडनं पळून जातो. त्याच्यानंतर आता जोशाने आता हे अथर्व विचारेचं जे काही केलेलं असतं तेच बरोबर साक्षी महिपत फॉलो करत असतात. मग अर्जुनने कोर्टामध्ये हिअरिंग ठेवल्यानंतर अर्जुन साक्षीला विचारतो की हे अथर्व विचारायचं नेमकं काय ते सगळं सांगा. साक्षी आहे तसं परत रिपीट करून अर्जुनला सगळं काही सांगते, पण मात्र अर्जुन अचानक एक मोठा धमाका करत अथर्व विचारेसारखा दिसणारा व्यक्ती त्या मुलाला आता कोर्टामध्ये आणतो आणि समोर आता हे आश्चर्य पाहता साक्षी महिपत यांच्या पायाखालची तर जमीनच सरकते. अर्जुन कोर्टामध्ये पुराव्यानिशी सिद्ध करतो की महिपतचा वकील म्हणजेच की पवार वकील याने जे काही कोर्टामध्ये पुरावे सादर केले, अथर्व विचारेसारखा व्यक्ती तिचा भाऊ आहे असं कोर्टामध्ये खोटं नाटं सिद्ध केलं, म्हणून अर्जुन हे पुराव्यानिशी कोर्टामध्ये सिद्ध करतो आणि साक्षी महिपत यांचं पितळ उघडं पाडतो. आता अर्जुनचं हे सगळं बोलणं कोर्टामध्ये सगळं काही समजलेलं असतं. मग साक्षीला काही महिन्यासाठी जेल होते आणि तिला दंडसुद्धा भरावा लागतो. आता हे पाहता साक्षी आणि महिपत दोघे तर पेटूनच उठलेले असतात. महिपत तर हट्टालाच पेटलेला असतो. या सगळ्याचा बदला घ्यायचा. साक्षी जेलमध्ये गेल्यानंतर ती जेलमधनं सुद्धा तिचे काळे कांड करायचं काही सोडत नसते. जेलमध्ये असताना सुद्धा सायली आणि अर्जुन यांना दोघांनाही कसा त्रास होईल हे ती बघत असते. साक्षी जेलमध्ये असताना ती तिथल्या बायकांना सुद्धा त्रास देण्याचा प्रयत्न करत असते. मग त्याच्यानंतर आता साक्षीला जेलमध्ये राहून राहून पूर्ण कंटाळा आलेला असतो. तिला तिथे महिपतची सुद्धा साथ असते. साक्षी आता सांगते की काहीही करा पण तो मधुभाऊ जिवंत नाही राहिला पाहिजे, त्याला मारून टाका. महिपतसुद्धा मधुभाऊंवरती भयंकर चिडलेला असतो आणि कसा काटा काढता येईल हे बघत असतो. मग त्याच्यानंतर आता मधुभाऊंना मारण्यासाठी महिपत त्याचे गुंड पाठवतो, पण मात्र तिथे सुद्धा जानकी, ऋषिकेश, सायली, अर्जुन हे सगळे मधुभाऊंना वाचवतात. महिपत असे बरेच डावपेच खेळत असतो, पण तिथे सुद्धा सायली अर्जुन आता महिपतला भा भारी पडत असतात. आता इकडे साक्षी तर पेटूनच उठते. आता महिपतच्याने काहीही नाही होत असा विचार करून साक्षी जेलमधनं पळून जाण्याचा प्रयत्न करते. तिथे असलेले हवालदार त्यांच्या मदतीने त्यांच्या जुगाडाने साक्षी जेलमधनं पळ काढते आणि त्याच्यानंतर तिकडनं निघून जाते. तर आता मित्रांनो, आपल्याला पुढील भागामध्ये असं काही दिसणार आहे की साक्षी बरेच दिवस बाहेर राहिल्यानंतर ती वेश बदलून आता इकडे मधुभाऊंना मारण्यासाठी येणार आणि ती बरोबर सायली अर्जुन यांचा दोघांचाही काटा काढणार.
पण मात्र साक्षी पळून गेल्यानंतर इकडे सगळीकडे खळबळजनक वातावरण पसरलेलं असतं. केसला एक नवीनच वळण मिळालेलं असतं आणि साक्षी पळून गेल्यानंतर महिपतसुद्धा फरार होतो. आणि मग त्याच्यानंतर आता इकडे केसला नवीन वळण मिळाल्यानंतर सगळ्यांचा संशय साक्षीकडे वळतो की नक्कीच विलासचा खून हा मधुभाऊंनी केलेला नसून तो साक्षीने केला. आणि तसं अर्जुन कोर्टामध्ये पुरावेसुद्धा सिद्ध करतो आणि साक्षीला आता पोलीस पुन्हा पकडायला लागतात आणि पुन्हा तिला कोठडीमध्ये ठेवणार असतात. असाच सायली आणि अर्जुन हे दोघी हे दोघी एक एक करत महिपत आणि साक्षी यांना दोघांनाही पळायला लावतात आणि त्याच्यानंतर त्यांचे नको नको ते हाल करतात. तर मित्रांनो, नेमकं ठरलं तर मालिकेमध्ये पुढे काय होणार अशाच नवनवीन ट्विस्टसाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.